नमस्कार, मी आपला योगीनाथ आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या मागच्या व्हिडिओला सातवाहन वंशजांची गाथा, आंध आदिवासी समाजाचा अज्ञात इतिहास, तुम्ही जो प्रचंड प्रतिसाद दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या अनेक कमेंट्स, प्रश्न आणि सूचना आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या होत्या. त्यापैकी दोन मुख्य प्रश्न होते. पहिला प्रश्न, सातवाहन राजांचं मूळ. काही बांधवांचं मत होतं की सातवाहन साम्राज्याचे राजे ब्राह्मण होते की आदिवासी? आणि दुसरा प्रश्न, आपण पूजत आलेल्या विशिष्ट आदिवासी देवी देवता आणि निसर्गपूजा कोणत्या आहेत? आजच्या या सखोल व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन्ही विषयांवर माहिती घेणार आहोत. तर चला, वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न, सातवाहन राजांचे मूळ. मित्रांनो, सातवाहन राजवंशाचे मूळ हा विषय आजही इतिहासकारांमध्ये वादग्रस्त आहे. चला, दोन्ही बाजू समजून घेऊया. पहिलं मत असं आहे की सातवाहनांनी केलेले अश्वमेध यज्ञ आणि राजा गौतमीपुत्र यांनी स्वतःला ब्राह्मण म्हणाले असं नाही, तर एक ब्राह्मणांच्या शत्रूंचा नाश करणारा, एका ब्राह्मणा क्षत्रियानम शत्रुणम परंतपहा असं उल्लेख नाशिक शिलालेखात आहे. म्हणजे त्यांनी स्वतःला ब्राह्मण नाही तर क्षत्रिय, राजवंशीय म्हणून मांडलं आहे. पण नंतर होऊ शकते की त्यांनी वैदिक धर्माला संरक्षण दिलं म्हणून ते ब्राह्मण होते असं एक मतप्रवाह आहे, किंवा त्यांनी नंतर तो धर्म स्वीकारला असावा. अशी माहिती आपल्याला अनेक नोंदींमधून आढळते. हे त्यांचं राजकीय आणि धार्मिक धोरण होतं, जेणेकरून समाजात त्यांना स्वीकार्यता आणि समर्थन मिळेल. मित्रांनो, आजही या विषयावर वेगवेगळ्या थिअऱ्या मांडल्या जातात आणि म्हणूनच आपल्याला पूर्ण सत्य अजूनही स्पष्ट झालेलं नाही. दुसरं मत, आदिवासी किंवा स्थानिक मूळ. या मतापेक्षा अधिक पुरावे त्यांच्या स्थानिक किंवा आदिवासी मुळाकडे बोट दाखवतायत. राजा सिमुक, सातवाहन राजवंशाचा संस्थापक, त्यांच्या कोणत्याही जुन्या नोंदीत त्यांना ब्राह्मण म्हटलं गेलेलं नाही. आंध्र हा शब्द जुन्या साहित्यात सातवाहनांसाठी वापरला जातो. आंध्र ही मुळात दख्खन प्रदेशातील स्थानिक जमात होती आणि काही ठिकाणी जनजाती म्हणून उल्लेख केला आहे. कदाचित सत्ता आणि प्रतिष्ठा मिळवण्यासाठी या स्थानिक सरदारांनी नंतर वैदिक परंपरेचं कवच स्वीकारलं असावं. खरा इतिहास असा असू शकतो की सातवाहन सुरुवातीला आदिवासी पण स्थानिक जमातीचे, जनजातीचे असू शकतात आणि जेव्हा ते राजा बनले तेव्हा सत्तेच्या स्थैर्यासाठी आणि राजधर्म पाळण्यासाठी त्यांनी ब्राह्मणीकरण, वैदिक धर्म स्वीकार केलं. त्यांनी बौद्ध धर्मालाही आश्रय दिला. म्हणजे त्यांची ओळख राजकीय गरजेनुसार लवचिक होती, पण त्यांचं मूळ या मातीतील स्थानिक होतं. म्हणूनच मित्रांनो, हा इतिहास आजही अभ्यासाचा विषय आहे. यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवूया. चला, आपल्या मेन गोष्टीकडे. दुसरा प्रश्न, आदिवासी देवी देवता आणि निसर्गपूजा. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका महान वीरांगनेची माहिती घेणार आहोत. कमेंटमध्ये नक्की सांगा ती कोण असू शकते. आणि हो, सर्वांनी फॉलो करा. तर चला, बघूया आपल्या मुख्य विषयाकडे, आपल्या आदिवासी समाजाच्या देवी देवता आणि निसर्गपूजा.
पहिला व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना असं वाटलं की आपण फक्त खंडोबा आणि मरीमाय यांनाच पूजतो, पण हे पूर्ण सत्य नाही. कारण काही आदरणीय बांधवांकडून मिळालेल्या माहितीनुसार आपण सर्वात आधी खंडोबांची नव्हे तर महादेवांची पूजा करत होतो. खंडोबा हा महादेवाचंच एक रूप आहे, म्हणजेच तो भगवान शिवाचा मार्तंड भैरव अवतार मानला जातो. आदिवासी समाजाने प्राचीन काळापासून खंडोबाला आपला कुळदेव आणि रक्षक देवता मानला आहे. त्यांच्या पूजा पद्धती, गाणी, नृत्य आणि परंपरा यातून खंडोबावरील अपार श्रद्धा दिसते. काळाच्या ओघात ही लोकपरंपरा शैव भक्तीशी एकरूप झाली आणि खंडोबा हळूहळू शिवरूप देवता म्हणून ओळखला जाऊ लागले. म्हणूनच महादेवाचंच स्मरण आणि आराधना करतो. ही आपली आदिवासी ओळख, आपली संस्कृती आणि आपला अभिमान आहे. आदिवासी हे निसर्गपूजक आहेत आणि हीच आपली सर्वात मोठी अस्मिता आहे. आपण पूजत असलेल्या प्रमुख माता आणि शक्ती खालीलप्रमाणे आहेत.
मरीमाय, मेस्कामाय, वाघामाय, पोसमामाय, धुरपतमाय, म्हसाई आणि गौमाता.
या व्यतिरिक्त आणखी काही माता आहेत. या सर्वांना आपण प्राकृतिक दैवत मानतो. वाघामाय आणि वाघोबा जंगल, वन्यजीव आणि प्राण्यांचे रक्षण करते. वाघोबाचं मंदिर म्हणजे जंगल आणि पर्यावरणाप्रती असलेला आपला आदर. धुरपतमाय शेती आणि सुपीक जमिनीसोबत संबंधित. चांगलं पीक आणि समृद्धी मिळवण्यासाठी तिची पूजा केली जाते. पोसमामाय आरोग्य आणि बालसंरक्षक देवी, रोगराई आणि संकटांपासून वाचवणारी. मरीमाय बान मेस्कामाय गावाची रक्षक आणि रोगराईपासून मुक्ती देणारी शक्ती. म्हसाई शेतजमीन आणि गावाच्या सीमांची रक्षक. ती भूमीची माता आहे जी आपलं पोषण करते. गोमाता गाय शेती आणि पशुपालनात महत्वाची भूमिका निभावणारी, म्हणून आपण तिला मातेचा दर्जा देतो आणि तिची पूजा करतो. काही पुरुष देवता देखील पूजल्या जातात. नागदेव, वाघोबा, म्हसोबा, आसरा हे ग्रामदेवता म्हणूनही ओळखले जातात. ग्राम म्हणजे गाव आणि देवता म्हणजे दैवत. ग्रामदेवता हे संपूर्ण गावासाठी खास असते. गावातील सर्व लोक, ते कोणत्याही कुळाचे किंवा जातीचे असले तरी, या एकाच दैवताची पूजा करतात. या दैवताची पूजा गावाच्या कल्याणासाठी आणि सर्वांच्या संरक्षणासाठी केली जाते. पूर, दुष्काळ, रोगराई, नैसर्गिक संकटे आणि वाईट शक्तींपासून गावाचे रक्षण करणे अशी ग्रामदेवतेबद्दल श्रद्धा असते. अनेक ठिकाणी ग्रामदेवतांना क्षेत्रपाल म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रात आणि इतरत्र अनेक ठिकाणी भैरवनाथ, वेताळ, मरियाई, काळिका, येमाई, जनाई, वाघजाई, म्हाळसा, कानबाई, जोगेश्वरी, मुंबादेवी, गिरमाई यांसारख्या विविध देवतांना ग्रामदेवता म्हणून पूजले जाते. म्हसोबा पाण्याच्या स्रोतांशी जोडलेले देवता. नदीकाठी, तलावाजवळ त्यांची पूजा होते. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाच्या गावी म्हसोबा देवाचं मंदिर आहे? खाली कमेंट करून नक्की सांगा. आसरा विहिरी आणि शेततळ्यांवर पूजले जातात. हे जलदेव आहेत आणि शेतीसाठी पाण्याचं महत्त्व दाखवतात. नागदेवता, नागाला आपण केवळ सर्प म्हणून नाही तर भूमीचा रक्षक आणि दैवत म्हणून मानतो आणि अर्थातच महादेवांचीही आपण पूजा करतो. ही सर्व पूजा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, आपण निसर्गाचा भाग आहोत, निसर्गाचे मालक नाही. आपली संस्कृती ही माणूस आणि निसर्ग यांच्यातील सलोख्याचं प्रतीक आहे. हीच आपली वेगळी आणि पवित्र आदिवासी ओळख.
मित्रांनो, या व्हिडिओतून आपण पाहिलं की सातवाहन राजांचे मूळ काहीही असो, महत्त्वाचं म्हणजे आंध आदिवासी समाजाने आपला खरा वारसा आणि निसर्गनिष्ठ संस्कृती आजपर्यंत जपून ठेवली आहे. मी माझ्या सर्व आदिवासी बांधवांचे मत आणि इतिहास दोन्ही यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय.